जामखेड तालुका पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शन, महावाचन उत्सव व वाचनीय पुस्तकांचे ग्रंथ ग्रंथालय प्रदर्शन व पुस्तक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी चे उद्घाटन गटशिक्षण अधिकारी माननीय कैलास खैरे साहेब यांच्या हस्ते फीत कापून व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. दिनांक दहा सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुले व मुली जामखेड या शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जामखेड तालुक्याचे कर्तव्यदक्ष अधिक गट शिक्षण अधिकारी माननीय कैलास खैरे साहेब हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून खताळ साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी जामखेड बीट, माननीय नरवडे, शिक्षण विस्तार अधिकारी खर्डा बीट, माननीय नवनाथ बडे सर, केंद्र प्रमुख जामखेड, माननीय मोहिते साहेब, केंद्र प्रमुख राजुरी, माननीय निकम साहेब, केंद्र प्रमुख पाटोदा, माननीय त्र्यंबके साहेब, केंद्र प्रमुख हळगाव, माननीय विक्रम बडे साहेब, केंद्र प्रमुख आरणगाव, माननीय केशव गायकवाड सर, केंद्र प्रमुख तेलंगशी आदी मान्यवर होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना जामखेड तालुका गट शिक्षण अधिकारी माननीय कैलास खैरे म्हणाले की, राज्य शासनाच्या महा महावाचन अभियानामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण होते. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी वाचन स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे असे बोलून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जामखेड बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय खताळ साहेब यांनी उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन केले व जिल्हा परिषद शाळा मराठी मुले व मुली या शाळेचे मुख्याध्यापकांनी चांगले नियोजन केल्याबद्दल मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक संजय कर्डिले व मुलींचे मुख्याध्यापक श्री दत्तात्रय यादव यांचे सत्कार व आभार व्यक्त करण्यात आले. तसेच यावेळी मान्य गोकुळ गायकवाड सर यांच्या पुस्तकाच्या प्रती मान्यवरांना भेट म्हणून देण्यात आल्या. तालुक्यातून आलेल्या प्रत्येक शाळेने आपापल्या शाळेचे स्टॉल प्रदर्शन ठिकाणी लावले होते. यावेळी सर्व शाळेंच्या स्टॉलची पाहणी गट शिक्षणाधिकारी माननीय कैलास खैरे व उपस्थितांनी केली. तालुक्यातील सर्व माध्यमांच्या शाळांनी या तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शनामध्ये सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाप्रसंगी जामखेड येथील मराठी मुले शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नासिरबाद चाचू सय्यद, मान्य संतोषकुमार राऊत, संचालक शिक्षक बँक जामखेड, मुकुंदराज सातपुते, विश्वस्त आदर्श शिक्षक अध्यक्ष शिक्षक समन्वय समिती, रा राजीव मडके सर, शिक्षण नेते, श्रीमती शोभा कांबळे, निवासी शाळा जामखेड, ठाकरे एस बी, शिक्षक कन्या विद्यालय जामखेड, गाडे सर, शिक्षक नागेश विद्यालय जामखेड, होशिंग सर मुख्याध्यापक लाना होशिंग विद्यालय जामखेड, कांबळे मॅडम प्राचार्य शासकीय निवासी शाळा जामखेड, माननीय भालेराव सर पदवीधर प्राथमिक शिक्षक, गोकुळजी गायकवाड सर लेखक आदर्श शिक्षक, केशव कोल्हे सर अध्यक्ष जुनी पेन्शन योजना, विक्रम डोळे सर आदर्श शिक्षक यांसह तालुक्यातील शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठी मुली शाळेचे जोगदड सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन निकम सर यांनी मानले.
सत्काराची ही पद्धतच न्यारी. शाल, श्रीफळ आणि फुले देण्याच्या ऐवजी पुस्तकच लय भारी. कैलासजी खैरे साहेब यांच्या हस्ते होतो आहे.
आता बाकीच्यांचे शब्द सुमनाने.
आपण उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा शब्द सुमनाने सहर्ष. मनाला भिडणारे असे शब्द असतात. जितका आपण त्याच्यात वाचत जाऊ, तो पानं पानं चाळत गेल्यास शेवट कधी होतो हे कळतच नाही. अशी ही त्यांची ग्रंथसंपदा आकार घेते आहे. चार पाच पुस्तकं लिहून झालेली आहेत आणि दोन पुस्तकाचं काम सध्याला चालू आहे. असे आपले
जिल्हा परिषद मार्फत गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतोय की महावाचन अभियान जे आहे ते महावाचन अभियान चालू आहे. महावाचन अभियानामध्ये विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी त्या अनुषंगाने हे अभियान राज्य शासनामार्फत राबवलं जातं. ते अजूनही चालू आहे. म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याच्यात सहभाग सहभागी व्हावं. त्याच्यानंतर ते एक पुस्तक वाचल्यानंतर त्याचे जे अभिप्राय आहेत त्या मुलाचे स्वतःचे ते नोंदवावे, याच्यासाठी हा उपक्रम शासनाने हाती घेतलेला आहे आणि याचा नक्कीच फायदा होताना दिसतोय. तर त्याचाच एक भाग म्हणून आपण आज तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर या ग्रंथ प्रदर्शन प्रदर्शनासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जामखेड तालुक्यातून प्रत्येक शाळेतून आलेले सहभागी शिक्षक, मुख्याध्यापक आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलं ते या शाळेचे दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक, त्यांचा सगळा स्टाफ, आमची बी आर सीची टीम आणि आपण सर्वजण. आज आपण या ठिकाणी जामखेड तालुक्यातला हा ग्रंथ प्रदर्शनाचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. आणि म्हणून आपल्याला काही ज्या गोष्टी आहेत त्या मला या ठिकाणी सांगायच्या आहेत की महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा कार्यक्रम शासनाने सुरू केला एक महिन्यापूर्वी. सन दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र वाचन चळवळ असा एक उपक्रम आपल्या महाराष्ट्र शासनाने सुरू केलेला होता. महाराष्ट्र वाचन चळवळ असा हा जो उपक्रम होता त्या उपक्रमामध्ये महाराष्ट्रातील चौऱ्याहत्तर हजार शाळांमधील बावन्न लाख विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता वाचन चळवळीमध्ये. आणि मग शासनाच्या असं लक्षात आलं की आपले हे जे विद्यार्थी आहेत हे अतिशय चांगल्या प्रकारचं वाचन करतात, वाचनामध्ये विद्यार्थ्यांना रस आहे आणि म्हणून यावर्षीसुद्धा शासनाने महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा कार्यक्रम सगळ्या शाळांमध्ये म्हणजे सगळ्या व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांसाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आज आपण बघतोय की या मोबाईलच्या आणि संगणकाच्या युगामध्ये वाचनाकडं बऱ्याच लोकांचं म्हणा किंवा विद्यार्थ्यांचं म्हणा दुर्लक्ष झालेलं आहे. आपण मोबाईलमध्ये जास्त वेळ घालवतो, संगणकावरती जास्त वेळ घालवतो, परंतु वाचनाकडं मात्र आपण वेळ देत नाही. म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये असताना ही विद्यार्थी सुद्धा काय करतात, घरी गेल्यावर टीव्ही पाहत असतात किंवा आईवडिलांचा मोबाईल हातात घेऊन खेळत बसतात. अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा बघा, ज्या महिला असतात त्यांना माहिती आहे की लहान मुलगा त्रास द्यायला लागला का त्याच्या हातामध्ये मोबाईल द्यायचा का तो मोबाईल खेळत बसतो, म्हणजे यांचं काम सुकर होतं. परंतु त्याचे दुष्परिणाम एवढे आहेत, त्या मोबाईलचे किंवा टीव्हीचे किंवा त्या संगणकाचे दुष्परिणाम एवढे आहेत की आज त्याचा परिणाम सगळ्या जगावरती, सगळ्या जगाला आता भोगायला लागलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स असतात, वाईट वाईट मुलं त्या गेम्सच्या अधीन जातात, मग अगदी आत्महत्येपर्यंत मुलं प्रवृत्त होतात. आणि म्हणून हे सगळं टाळायचं असेल तर वाचाल तर वाचाल होतं. आणि म्हणून वाचन ही काळाची गरज आहे. या संगणकाच्या युगामध्ये किंवा मोबाईलच्या युगामध्ये वाचन अतिशय गरजेचं आहे. म्हणून शासनाला आपल्या मराठी शाळांमध्ये नव्हे तर अगदी पहिलीपासून तर बारावीपर्यंतच्या सगळ्या माध्यमाच्या सगळ्या व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये हा वाचन उत्सव साजरा करायची वेळ आलेली आहे आणि त्याचा केंद्रबिंदू हा आपला शिक्षक आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना वाचन संस्कृतीकडे वळवलं पाहिजे. आज आपण हे ग्रंथ प्रदर्शन या ठिकाणी भरवतोय. अतिशय चांगल्या प्रकारचे पुस्तकं इथं सगळ्या शाळांमधली उपलब्ध झालेली आहेत. आपल्यामध्ये एक लेखक सुद्धा गायकवाड सरांसारखे लेखक या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणि म्हणून हे ग्रंथ प्रदर्शन भरवताना आपल्याला अतिशय आनंद होतो. याचा एकमेव उद्देश आहे की ही जी पुस्तकं आहेत किंवा अशा प्रकारची जी पुस्तकं आहेत ती मुलांनी वाचली पाहिजे, आपण सुद्धा वाचली पाहिजे, आपण सुद्धा वाचलं पाहिजे. मी बऱ्याच वेळेला मीटिंगमध्ये सांगतो की शिक्षकांनी काय झालं पाहिजे, अपडेट राहिलं पाहिजे काळा. तर हा जो उपक्रम आहे या उपक्रमामधला ग्रंथ प्रदर्शन हा एक भाग आहे. आपल्याला काय करायचं आहे की आपल्या मुलांना वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचायला द्यायची होती. ती पुस्तकं वाचल्यानंतर त्या मुलांनी काय करायचं होतं, जी पुस्तकं वाचली ती स्वतःच्या भाषेमध्ये त्याचा सारांश लेखन स्वरूपामध्ये मांडायचा नाही का. आज आपण आपल्या कार्यक्रम या महावाचन उत्सव कार्यक्रमाचा आपण समारोप या ठिकाणी करत आहोत आणि ग्रंथालयाचं उद्घाटन या ठिकाणी करत आहोत. म्हणून आपल्या सगळ्या शाळा चांगल्या करा. हे जे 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 काही उपक्रम आहेत हे सगळे उपक्रम आपल्या शाळांमध्ये चांगल्या प्रकारे राबवा. पालकांना सुद्धा असं वाटलं पाहिजे की हे गुरुजी उपक्रमशील गुरुजी आहेत, आमची शाळा उपक्रमशील शाळा आहे, आमची शाळा स्वच्छ सुंदर शाळा आहे आणि गुणवत्तापूर्ण शाळा आहे. तर एवढी माझी अपेक्षा आपल्या सर्वांकडनं आहे. तालुक्याचं काम अतिशय चांगलं आहे. आमची सगळी केंद्रप्रमुख टीम असेल, आमची बी आर सी असेल, गटशिक्षणाधिकारी अतिशय चांगल्या प्रकारे कर्तव्यदक्ष गटशिक्षणाधिकारी या तालुक्याला लाभलेले आहेत. आणि म्हणून एक आपलं टीमवर्क जर सगळ्यांनी चांगलं ठेवलं तर आपला तालुका नक्कीच गुणवत्तेच्या बाबतीमध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये पुढे जाईल. तसाही तो आहेच आहे. मी अकोल्यामध्ये होतो, नवोदयला अकोल्याचे सगळ्यात जास्त विद्यार्थी सिलेक्ट झालेले होते, त्यानंतर जामखेडचा नंबर होता. आता मी अकोल्यातून जामखेडमध्ये आलो आहे, आता आपल्याला जामखेडवरती गेला पाहिजे, अकोले खाली दोन नंबरला आलं पाहिजे. असं इतकं छान काम आपल्याला सगळ्यांच्या सहकार्याने करायचं आहे. तुम्ही सगळेजण ते कराल अशी मी सगळ्यांकडनं अपेक्षा करतो आणि सगळ्यांना या ग्रंथ प्रदर्शनाच्या शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.